नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा सात कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्यांना SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, या सात कंपन्यामध्ये दोन कंपन्या अशा आहे ज्या कंपन्यामध्ये आपल्या गव्हर्मेंट बँक कॅनरा बँकची मेजॉरिटी म्हणजे पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त हिस्सेदारी आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण I P O येते कोणत्याही कंपनीचे, त्याच्या मागचे मेजरली दोन कारण असते. एक म्हणजे कंपनीला जर आपले कर्ज फेडायचे असेल किंवा आपला बिझनेस वाढवण्यासाठी फंडरेज करायचा असेल तर ती कंपनी फ्रेश शेअर इश्यू करून I P ओच्या थ्रू फंड रेज करते. तसेच मित्रांनो, दुसरे कारण म्हणजे कंपनीच्या प्रमोटर्स किंवा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्सला जर आपले शेअर विकायचे असेल तर ते I P ओमध्ये ओ एफ एसच्या थ्रू आपले शेअर विकू शकतात. तर चला, आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही हेडिंग वाचू शकता, upcoming I P Os Canara Robeco, Hero Motors and five others get SEBI go ahead. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ म्हणजे कॅनरा रोबेको आणि हिरो मोटर्स या दोन कंपन्यासोबत अजून पाच कंपन्या म्हणजे टोटल सात कंपन्यांना SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे. तर चला बघूया कोणत्या आहे त्या सात कंपन्या आणि त्या कंपन्या फ्रेश शेअर इश्यू करणार आहे की ओ एफ एसच्या थ्रू त्या कंपनीचे प्रमोटर्स किंवा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स आपले शेअर विकणार आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात पहिली कंपनी आहे कॅनरा रोबेको ए एम सी म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी. तर मित्रांनो, कॅनरा रोबेको ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ही company four point nine eight कोटी शेअरचा I P O launch करणार आहे. आणि मित्रांनो, हा I P O पूर्णपणे ओ एफ एस राहणार आहे. म्हणजे मित्रांनो, या कंपनीचे प्रमोटर्स किंवा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स ओ एफ एसच्या थ्रू आपले शेअर विकणार आहे. आणि मित्रांनो, या ओ एफ एसमध्ये Canara bank two point five nine कोटी शेअर सेल करणार आहे. तसेच O R I X corporation Europe N V आपले two point three nine कोटी शेअर ऑफलोड करणार आहे या I P ओच्या थ्रू. आणि मित्रांनो, जर आपण करंटली बघितले तर कॅनरा रोबेको ॲसेट मॅनेजमेंट कंपनीमध्ये आपली सरकारी बँक कॅनरा बँकची हिस्सेदारी आहे फिफ्टी वन पर्सेंट आणि उरलेली फोर्टी नाईन पर्सेंट हिस्सेदारी आहे O R I X corporation Europe N व्हीची. Next company आहे मित्रांनो, जिला SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे, ती कंपनी आहे हिरो मोटर्स. आणि मित्रांनो, या कंपनीचा टोटल बाराशे कोटी रुपयांचा I P O राहणार आहे, ज्यामध्ये फ्रेश शेअर इश्यू आणि ओ एफ एस दोन्ही पण राहणार आहे. ही कंपनी आठशे कोटी रुपयांचे फ्रेश शेअर इश्यू करणार आहे, ज्यामधले दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये ही कंपनी आपलं कर्ज फेडण्यासाठी यूज करणार आहे. तसेच दोनशे सदोतीस कोटी रुपये ही कंपनी आपला बिझनेस वाढवण्यासाठी यूज करणार आहे. आणि मित्रांनो, चारशे कोटी रुपयांचा ओ एफ एस राहणार आहे. म्हणजे मित्रांनो, या कंपनीचे चारशे कोटी रुपयांचे शेअर या कंपनीचे प्रमोटर्स किंवा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स विकणार आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आहे एम व्ही फोटोवोल्टेइक पॉवर. आणि मित्रांनो, या कंपनीचा टोटल तीन हजार कोटी रुपयांचा I P O राहणार आहे, ज्यामध्ये दोन हजार एकशे त्रेचाळीस पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयांची फ्रेश शेअर इश्यू होणार आहे आणि आठशे छप्पन पॉईंट चौदा कोटी रुपयांचा ओ एफ एस राहणार आहे. आणि मित्रांनो, या दोन हजार एकशे त्रेचाळीस पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयांच्या फ्रेश शेअर इश्यूमधला ही कंपनी एक हजार सहाशे सात पॉईंट नव्वद कोटी रुपये आपला लोन आणि त्याचे इंटरेस्टचं पेमेंट करण्यासाठी यूज करणार आहे. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे पाईन लॅब्स. आणि मित्रांनो, ही कंपनी दोन हजार सहाशे कोटी रुपये फ्रेश शेअर इश्यू करून रेज करणार आहे, ज्यातले आठशे सत्तर कोटी रुपये ही कंपनी यूज करणार आहे आपले कर्ज फेडण्यासाठी. तसेच सातशे साठ कोटी रुपये ही कंपनी यूज करणार आहे आपला बिझनेस वाढवण्यासाठी. तसेच मित्रांनो, ही कंपनी I P ओमध्ये फोर्टीन पॉईंट सेवन एट कोटी शेअर ओ एफ एसच्या थ्रू विकणार आहे. या कंपनीचे इन्व्हेस्टर्स, ज्यामध्ये पीक x V partners, Actis, PayPal, Mastercard, Temasek, Invesco, Madison India Capital, M W X O digital finance fund, Holdco loan Cascade L P आणि को फाउंडर लॉकवीर कपूर यांचे नाव इन्क्लूड आहे. तसेच मित्रांनो, Manipal payment and identity solutions या कंपनीला देखील I P ओसाठी SEBI कडून मंजुरी मिळाली आहे आणि ही कंपनी I P ओच्या थ्रू बाराशे कोटी रुपये रेज करणार आहे.
नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो ओरकला इंडिया. आणि मित्रांनो, ही कंपनी एम टी आर आणि ईस्टर्न फूड्सची ओनर आहे. आणि मित्रांनो, या कंपनीचा I P O पूर्णपणे O F S two point two eight कोटी शेअरचा राहणार आहे. आणि मित्रांनो, ही company special I P O आणत आहे आपल्या प्रमोटर्सना आणि एक्झिस्टिंग शेअर होल्डर्सना कंपनीमधून एक्झिट करण्याची ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करण्यासाठी. आणि मित्रांनो, या कंपनीला देखील SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो, ज्या कंपनीला SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे, ती आहे कॅनरा H S B C life insurance. आणि मित्रांनो, या कंपनीचा I P O पूर्णपणे ओ एफ एस राहणार आहे twenty three point seven five कोटी शेअरचा, ज्यामध्ये कॅनरा bank thirteen point seven seven कोटी शेअर विकणार आहे. तसेच H S B C insurance Asia Pacific point four seven कोटी शेअर विकणार आहे. तसेच पंजाब नॅशनल बँक नाईन पॉईंट फाईव्ह कोटी शेअर विकणार आहे. आणि मित्रांनो, जर आपण कॅनरा H S B C life insurance या कंपनीमध्ये होल्डिंग बघितली तर या कंपनीमध्ये मेजॉरिटी होल्डिंग आपल्या सरकारी बँक कॅनरा बँकची आहे फिफ्टी वन पर्सेंट. तसेच H S B C insurance Asia Pacific holdings लिमिटेडची या कंपनीमध्ये होल्डिंग आहे ट्वेंटी सिक्स पर्सेंट. तसेच पंजाब नॅशनल बँकची कॅनरा H S B C life इन्शुरन्समध्ये हिस्सेदारी आहे ट्वेंटी थ्री पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कोणत्या कोणत्या सात कंपन्यांना SEBI कडून I P ओसाठी मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, तसेच बघितले की ही कंपनी I P O कशासाठी आणत आहे, फ्रेश इश्यूच्या थ्रू फंडरेज करण्यासाठी की आपला प्रमोटर्स किंवा आपल्या एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्सना कंपनीमधून एक्झिट करण्याची ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करण्यासाठी. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.